shivsena नेते आणि शिवसेनेचे संसदीय नेते संजय राऊत सर आमच्यावर. सर, मातोश्रीवर भाजपचे नेते येण्यास,
मला माहीत नाही त्याच्याविषयी काहीच. मी वृत्तपत्रातून वाचलं, अशा प्रकारची कुठली माहिती माझ्याकडे नाही. मातोश्रीवरती अनेक राजकीय पक्षाचे प्रमुख लोक बाळासाहेबांच्या काळापासून येत जात असतात, त्यांचं स्वागत होत असतं. ते काय राजकीय चर्चेला येतात असं नाही. बाळासाहेबांना भेटायला यायचे, उद्धवजींना भेटायला येतात, तसे कोणी आले असतील किंवा येणार असतील तर त्यांचं स्वागत करतील.
सर, भाजपचा पंतप्रधान व्हायचं असेल तर महाराष्ट्रात शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा अशा पद्धतीचं काय निर्णय?
नाही, राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा विषय निघाल्यामुळे मी सांगतो, बाकी काय नाही की 1995 पासून साधारण अशा प्रकारची एक भूमिका आहे. याचा अर्थ युती झाली किंवा असं मी म्हणत नाही. जर तुम्हाला केंद्रामध्ये मोदींचं राज्य हवं असेल परत राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या माध्यमातून म्हणतो मी, कारण 2014 सारखं बहुमत आता भारतीय जनता पक्षाला नक्कीच मिळणार नाही, हे त्यांनाही माहीत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही युतीची भूमिका घेत असाल, जरी आम्ही मान्य केली नसली तरी एक गोष्ट पक्की आहे की महाराष्ट्रामध्ये पुढला मुख्यमंत्री शिवसेनेचाच असेल.
मग पुढचा मुख्यमंत्री शिवसेनेचा स्वबळावर पण असू शकतो.
का असणार नाही? आमची तयारी आहेच ना. uddhav thackeray यांची घोषणा आहे, राष्ट्रीय कार्यकारिणीचा आमचा ठराव आहे, विषय संपतो इथे.
23-25चा फॉर्म्युल्याच्या संदर्भात फॉर्म्युलाची माहिती नाही, पण शिवसेनेचाच मुख्यमंत्री होईल अशा पद्धतीचा दावा संजय राऊत यांनी केला. व्हिडिओ जर्नलिस्ट मोरेसह हेमंत बिजे, TV9 Marathi, Mumbai.